श्री स्वामी समर्थ. स्वामी कृपेने तुमचा आजचा दिवस आनंदात जावो ही स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते.
जेव्हा सहाव्या, आठव्या आणि बाराव्या घराचे स्वामी ग्रह यापैकी कोणत्याही त्रिका घरात बसतात किंवा एकमेकांशी स्थानांची देवाणघेवाण करतात तेव्हा विपरीत राजयोग तयार होतो. देवांचा गुरु दरवर्षी अंदाजे राशी बदलतो आणि गुरुच्या स्थानातील या बदलाचा परिणाम बारा राशींच्या जीवनात कोणत्या ना कोणत्या प्रकारे जाणवतो. हे लक्षात घेतले पाहिजे की नवीन वर्षात गुरु बुध राशीच्या मिथुन राशीत वास करेल. मार्च दोन हजार सव्वीसपर्यंत गुरु वक्री राहील. मिथुन राशीत असल्याने गुरु एक शक्तिशाली विपरीत राजयोग निर्माण करत आहे. नवीन वर्षात गुरु ग्रहाच्या विपरीत राजयोगाचा उत्पत्ती बारा राशींच्या जीवनावर काही परिणाम होईल. मात्र या तीन राशींच्या अंतर्गत जन्मलेल्यांना महत्त्वपूर्ण फायदे मिळू शकतात. हे विश्लेषण चंद्र राशीवर आधारित आहे. पहिली रास आहे मकर. मकर राशीत बाराव्या घराचा स्वामी गुरु ग्रह सहाव्या घरात स्थित असेल, ज्यामुळे विपरीत राजयोग निर्माण होईल. परिणामी या राशीखाली जन्मलेल्यांना लक्षणीय फायदा होऊ शकतो. त्यांना जीवनातील दीर्घकालीन समस्यांपासून मुक्तता मिळू शकते. दीर्घकालीन समस्या सोडवण्याची दाट शक्यता आहे. अचानक धनलाभाचेही संकेत आहेत. यानंतरची रास आहे वृश्चिक. तुमच्या दुसऱ्या आणि पाचव्या भावाचा स्वामी गुरु ग्रह आठव्या भावात असेल. परिणामी या राशीत जन्मलेल्यांना अचानक आर्थिक लाभ होऊ शकतो. दीर्घकाळापासून प्रलंबित असलेली कामे पूर्ण होऊ शकतात. संशोधन कार्य यशस्वी होऊ शकते. वडिलोपार्जित मालमत्तेशी संबंधित वाद मिटू शकतात. मानसिक शांती मिळू शकते. आर्थिक परिस्थिती लक्षणीयरित्या सुधारू शकते. यानंतरची रास आहे कर्क. या राशीच्या लोकांसाठी गुरुच्या विपरीत राजयोगाची निर्मिती अनेक क्षेत्रांमध्ये फायदे आणू शकते. या राशीच्या कुंडलीत सहाव्या आणि नवव्या घराचा स्वामी असल्याने बृहस्पती बाराव्या घरात विपरीत राजयोग निर्माण करेल. अशा परिस्थितीत या राशीच्या लोकांना नशिबाची पूर्ण साथ मिळू शकते. दीर्घकाळ प्रलंबित कामे पूर्ण होऊ शकतात.
आणि संपत्तीत वाढ होऊ शकते. परदेश प्रवासाची शक्यता आहे. याशिवाय न्यायालयीन प्रकरणामध्ये अपार यश मिळू शकते. शत्रूंचा पराभव होईल आणि करिअरमध्ये काही मोठी कामगिरी मिळू शकते. पदोन्नतीसोबतच आर्थिक लाभही होऊ शकतो. दीर्घकाळापासून सुरू असलेल्या प्रकल्पांना हळूहळू गती मिळेल. नोकरी करणाऱ्यांना पदोन्नती किंवा नवीन जबाबदाऱ्या मिळू शकतात. उत्पन्नाचे नवीन स्रोत उदयास येऊ शकतात. आर्थिक कल्याण सुधारेल. कौटुंबिक जीवनातही संतुलन राहील आणि तुम्हाला तुमच्या वरिष्ठांकडून पाठिंबा मिळेल. स्वामी भक्तांनो, आजचा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा. भेटूयात पुन्हा अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.